नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत संडे स्पेशल चिकन बिर्याणी. तर चला आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. आपण याच्यामध्ये टाकूया आधी 2 चमच आले, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट. आता टाकूया हिरव्या मिरचीची पेस्ट. आता टाकूया दही. हे एक निंबाचा रस आहे. त्याच्यात टाकूया चिकन बिर्याणी मसाला. नंतर टाकूया तिखट, हळद आणि हे धने पावडर. आता याच्यात टाकूया आपण कोथिंबीर, पुदिना आणि हा तळलेला कांदा आहे. बस, आता आपण याला चांगल्या प्रकारे मॅरिनेट करून घेऊया. हातानेच करूया जेणेकरून सगळा मसाला त्याला व्यवस्थित लागेल. मीठ टाकूया. मीठ टाकायचं राहून गेलेलं आपलं. आता हे चांगल्या प्रकारे मस्त आता एकजीव झालेला आहे. याला आता आपण रेस्ट करायला ठेवूयात 15 ते 20 मिनटं. हे आता बासमती तांदूळ आहे अख्खा. आपण याला अर्धा तास पाण्यात भिजत घातलेला स्वच्छ धुवून. आता आपण याला उकडत्या पाण्यात टाकूया. ह्या पाण्यामध्ये मी खडे गरम मसाले टाकलेले आहे, जसं काही दालचिनी, मोठी वेलची, हिरवी वेलची, थोडा जिरं, काळी मिरी, तेजपत्ता आणि मीठ टाकले भरपूर, म्हणजे जेणेकरून भाताला सगळं लागेल. आणि आता त्याच्यामध्ये आपण भिजवलेला तांदूळ घालूया. याला आपण आता 80% उकडून घेऊया. चिकन आपला चांगला रेस्ट झालेला आहे अर्धा तास, तर आपण याला तेलामध्ये टाकून चांगले याचे फ्राय करून घेऊया.
याला आधी आपण फास्टवरती चांगलं तेलामध्ये याला चांगलं एकजीव करून घेऊया. चिकन आता आपण चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये चांगलं थोडं 80% शिजवून घेऊया मसाल्यांमध्ये. नंतर आपण याची लेअरिंग करून घेऊया. इकडे आपला तांदूळ बॉईल झालेला आहे 80%. आता आपण याचं पाणी काढून करून घेऊया, मग आपण याची लेअरिंग करून घेऊया. आधी या टोपात थोडा तूप टाकलेलं आहे. आता खाली भाताचा एक थर लावून घेऊया. आता भाजीचा थर टाकूया चिकनचा. आता थोडा पुदिना टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया, थोडा कांदा फ्राय केलेला, थोडा चिकन बिर्याणी मसाला टाकूया, म्हणजे गरम मसाला, थोडं एक चम्मच तूप टाकून घेऊया. परत आपण भात टाकून घेऊया. परत चिकन टाकून घेऊया. तेल भरपूर झालं आहे, कांदा तळलेलं तेल होतं तेच आपण संपूर्ण वापरलेलं आहे. तसे थोडी ग्रेव्ही टाईप येण्यासाठी आपण संपूर्ण ओतून घेऊया. याच्यात दोनच लेअर लावूया. परत थोडंसं कांदा, पुदिना, कोथिंबीर, तसाच गरम मसाला, बिर्याणी मसाला, परत एक चम्मच तूप टाकूया. आणि हा उरलेला भात, संपूर्ण भात आता आपण याच्यावर टाकून घेऊया. आता आपण याच्यावर भात राहिलेला पुदिना, कोथिंबीर आणि कांदा छान असा पसरून घेऊया. संपूर्णच टाकूया. आपली लेअरिंग संपलेली आहे. त्याच्यामध्ये परत गरम मसाला टाकूया थोडा, एक चम्मच तूप.
आता तवा गरम करून घेऊया. त्याच्यावर वजन ठेवून आपण दम द्यायला ठेवून देऊया गॅसवरती. त्यात थोडं आता आपण फूड कलर टाकून घेऊया आणि थोडा हा बिर्याणीचा सेंटेड थोडंसं हे आहे, एसेन्स आहे, तर ते टाकून घेऊया. काही थेंब टाकून घेऊया सगळ्या बाजूनी. हां, सगळ्या बाजूनी आपण टाकून घेऊया. खाली तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर आपला टोप ठेवलेला आहे. आता दम देऊया आपण 15-20 मिनटं. आता हे मी याच्यावर वजन ठेवलेलं आहे जेणेकरून याला वाफ पकडेल. चला, आता तयार झालेली आहे आपली बिर्याणी. चांगला दम आलेला आहे छान. आपण आता त्याची बघू, आपण बघू शकता अशी मोकळी मोकळी छान अशी आपली चिकन बिर्याणी रेडी झालेली आहे. तर आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. तर तयार झालेली आहे आपली चिकन दम बिर्याणी. इकडे कांदा सॅलेड आपण साईडला ठेवलेला आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा. आवडली असेल तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.